पाच एप्रिल दोन हजार एक दुपारी साधारण पावणे दोनची वेळ. उत्तर प्रदेशातला गाझियाबाद जिल्ह्यात अनिल गोपाल या माणसाने पोलिसात पहिली तक्रार नोंदवली. ती तक्रार अशी होती की आदल्या दिवशी रात्री अनिल आपल्या घरच्या छतावर झोपायला गेला. त्याला गाढ झोप लागली होती. रात्री दोनच्या आसपास त्याची झोप मोडली. त्याला जाणवलं की कोणीतरी त्याच्यावर हल्ला करतंय आणि त्याच्या हातापायांवर मोठ्या खरचटलेल्या जखमा होत्या. जो त्याच्यावर हल्ला करत होता त्याला पळवून लावायचा त्याने प्रयत्न केला, पण अंधार इतका होता की त्याला काहीच दिसत नव्हतं. ज्याने त्याच्यावर हल्ला केला तो पुढच्या क्षणाला अंधारात गायब झाला. मग दोनच आठवड्यांनी म्हणजे अठरा एप्रिलला अशी सेम घटना पुन्हा एकदा घडली. या दोन्ही तक्रारी जेव्हा नोंदवल्या गेल्या त्यात एक गोष्ट विचित्र होती. दोन्ही घटनेमध्ये हल्लेखोर जेव्हा गायब झाला तेव्हा त्याची आकृती माकडासारखी दिसली होती. हा हल्ला इतका भयानक होता की त्या जखमा बऱ्या व्हायला एकवीस दिवसांपेक्षा जास्त वेळ लागत होता. मग प्रश्न असा होता की तो प्राणी होता की नक्की काय होतं, कोणाला काहीच कळलं नाही. या घटना उत्तर प्रदेश आणि दिल्लीमध्ये सारख्याच घडायला लागल्या आणि या घटना इतक्या भयंकर होत्या की त्या माकडासारखी आकृती दिसणाऱ्या हल्लेखोराला लोकांनी मंकी मॅन असं नाव दिलं. कारण काहींचं म्हणणं होतं की तो अर्धा माकड आहे आणि अर्धा माणूस आहे. आजच्या व्हिडिओमध्ये या मंकी मॅनच्या रहस्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत, ज्याची उत्तर प्रदेश आणि दिल्लीमध्ये बराच काळ दहशत राहिली. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. पुढे बरेच दिवस मंकी मॅनने हल्ला केलेल्या बऱ्याच तक्रारी यायला लागल्या. दोन हजार एक मध्ये पोलिसांना किमान शंभर कॉल्स आले. सुरुवातीचे हल्ले गाझियाबादमध्ये झाले, नंतर पूर्व दिल्ली, नोएडा आणि दिल्लीच्या इतर भागातूनही तक्रारी येऊ लागल्या. असं जवळपास पासष्ट ठिकाणाहून कॉल्स यायला लागले. प्रत्येक वेळेस हल्ल्याची स्टाईल सेम होती. रात्री लोक झोपलेली असताना मंकी मॅन यायचा आणि लोकांवर वार करून जायचा, पण कधीच त्याचे पुरावे सापडले नाहीत. पण मंकी मॅनच्या दहशतीने लोक इतकी घाबरायला लागली की रात्री लोकांनी अक्षरशः घराबाहेर पडणं बंद केलं. जेव्हा गल्लीत काला बंदर आ गया, मंकी मॅन आ गया असं कोणी ओरडलं की लोक जीव मुठीत धरून पळत सुटायची. आणि अशाच धावपळीत दोन माणसं मेली. एक गरोदर बाई पायरीवर घसरून पडली आणि एक माणूस छपरावरून खाली पडला आणि दोघेही मेले. मंकी मॅन कसा दिसतो याचे पुरावे सापडले नाही, कारण ज्या ज्या लोकांनी त्याला पाहिलं त्यांना तो नीट दिसलाच नाही. त्यांचं म्हणणं यायला लागलं की आम्हाला फक्त त्याची झलक दिसली, ती पण अंधारात. याचे ठोस पुरावे मिळाले नाहीत, म्हणून मंकी मॅनबद्दल वेगवेगळ्या भाकडकथा तयार व्हायला लागल्या. एकाने सांगितलं की मंकी मॅन माकडापेक्षा माणसासारखा जास्त दिसत होता. गोरा रंग, निळ्या डोळ्यांचा, मोठा नाक आणि नेपाळी चेहरा.
दुसरा म्हणायला लागला की त्याची हाईट आठ फूट होती. कोणी म्हणायला लागलं की चार पाच फुटांचा होता. कोणी म्हणायला लागलं की तो मांजरी एवढा होता. लोक अक्षरशः त्याला तो एलियन असणार असंही बोलायला लागले किंवा तो रोबोट आहे असंही बोलायला लागले. सगळ्या भाकड कथांमध्ये सर्वात फेमस झालेली स्टोरी म्हणजे मंकी मॅन हेल्मेट घालायचा. त्याच्या टी शर्टवर तीन बटणं होती. पहिलं बटन त्याला माकड बनवायचं, दुसरं त्याला पॉवर द्यायचं आणि तिसरं त्याला गायब करायचं. त्याच्या पायात स्प्रिंग्स होत्या म्हणून तो वीस वीस फूट उड्या मारायचा. ही मंकी मॅनची बातमी देशभरात वाऱ्यासारखी पसरली. बऱ्याच लोकांनी तो खरा कोण हे शोधायला फोटोज आणि व्हिडिओज काढायचा प्रयत्न केला, पण एकही पुरावा सापडला नाही. लोकांमध्ये याची भीती इतकी पसरली की लोक रात्री झोपायचीच नाहीत. छोट्या गोष्टीवरून सावली बघून घाबरायला लागली. भीतीपोटी ते रात्री हातात लाठीकाठी घेऊन तयार असायचे. कधी मंकी मॅन त्याच्या तावडीत सापडला की त्याला बेदम मारायचा असा त्यांचा प्लॅन होता. एकदा शंभर दीडशे लोकांनी एका रँडम माणसावर हल्ला केला, कारण त्यांना वाटलं की तो मंकी मॅन आहे. अशा घटना सारख्याच घडायला लागल्या. हा गोंधळ इतका वाढायला लागला की पोलिसांना आता काहीतरी करावं लागणार होतं. पोलीस दिवस रात्र पेट्रोलिंग करायला लागले. लोकांकडून वर्णनं घेऊन मंकी मॅनचे स्केचेस काढण्यात आले. ते स्केचेस पेपरमध्ये पब्लिश केले. मंकी मॅनला पकडण्यासाठी पन्नास हजार रुपयांचं रोख बक्षीस जाहीर केलं. आता बरेच प्रयत्न करून सुद्धा मंकी मॅनचा पत्ता लागला नाही. काही महिन्यानंतर या घटना अचानक कमी व्हायला लागल्या. पोलिसांनी खोट्या कॉल्स करणाऱ्यांवर कठोर कारवाई सुरू केली. त्यांनी जाहीर केलं की खोट्या अफवा पसरवणाऱ्यांना तुरुंगात टाकू. काही लोक या घटनेनंतर मुद्दाम मंकी मॅन बनून इतरांना त्रास द्यायला लागले. पोलिसांनी त्यांनाही अटक केली. पण खरा प्रश्न हाच होता की हे मंकी मॅन नेमकं प्रकरण काय होतं? लोक जे या घटनेमुळे घाबरले होते ते असं म्हणत होते की यात अमेरिका, चीन आणि पाकिस्तानचा हात आहे. कोणी म्हणालं हा एलियन होता आणि परत गेला. काहींनी सांगितलं तर हा आसामला गेला. पण सायकोलॉजिस्ट या सगळ्याचा अभ्यास करून म्हणाले की मंकी मॅन हा मास हिस्टेरिया नावाचा आजार आहे. या आजारात सामूहिक भ्रम तयार होतो, जिथं लोक तर्क नसलेल्या गोष्टीवर विश्वास ठेवतात आणि तेच खरं मानतात. मंकी मॅन हे मास हिस्टेरियाचं उत्तम उदाहरण आहे. यात एक अफवा लोकांच्या मनात एवढी खोल जाते की सगळे तेच अनुभवायला लागतात. मग कोणी खरं सांगो किंवा खोटं, ही भीती एकदा का तयार झाली की अंधारातली सावलीसुद्धा लोकांना मंकी मॅन वाटायला लागली. यासोबतच न्यूजवाल्यांनी ही बातमी इतकी उचलली आणि मोठी करून सांगितली की सगळ्यांना हे खरं वाटायला लागलं आणि याच गोष्टीमुळे मास हिस्टेरिया जास्त पसरतो असं सायकोलॉजिस्ट म्हणतात. पण मग त्या जखमांचं काय? तर डॉक्टरांनी जखमा तपासल्या तेव्हा त्यांना आढळलं की त्या जखमा खऱ्या होत्या, पण त्या मंकीमॅनच्या नव्हत्या. बहुतेक जखमा उंदीर किंवा कुत्र्याने केलेल्या होत्या किंवा लोक पळताना कुठेतरी आपटले त्यामुळे त्यांना त्या जखमा झाल्या. असंही म्हटलं गेलं की काही जखमा लोकांनी स्वतः केल्या कारण त्यांना मीडियात लक्ष हवं होतं. मंकीमॅन कोणता प्राणी नव्हता, तर ती अफवा होती जिचं रूपांतर भयानक घटनेत झालं. तुम्हाला या मंकीमॅनबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.